कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
असगणी येथे बेकायदेशीर जमाव प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर ग्रामपंचायत सरपंच व सदस्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. गुन्हा दाखल करून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न सुरू असून ग्रामस्थांच्या हक्कासाठी लढा मागे हटणार नाही असे सरपंच संजना संजय बुरटे यांनी ठामपणे सांगितले आहे. असगणी येथील ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत सरपंच संजना बुरटे, उपसरपंच यासीन घारे, सदस्य प्रमोद चांदिवडे, चंद्रकांत गोसावी, माजी सरपंच अनंत नायनाक, शिवसेना शिंदे गटाचे शाखा प्रमुख इस्माईल कादरी आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
कोकोकोला कंपनीने नोकरभरती व इतर छोटे मोठे ठेके यामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना जाणूनबुजून डावलल्याने येथील भूमिपुत्रांसाठी जे आम्ही आज मूक मोर्चा काढला होता, त्या संदर्भात आम्हाला पोलीस यंत्रणेकडून आम्हाला नोटिसा काढल्या. त्या संदर्भात आम्ही आज मूक मोर्चा काढला. याचा सर्व यावरील जो हे आहे जबाबदार आहे तर कंपनी व्यवस्थापन कमिटी याला जबाबदार राहील. येथील शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांनी ज्या जमिनी दिल्या त्या कवडीमोलाच्या भावाने आज जमिनी दिल्या गेल्या. त्या संदर्भात आम्ही आज शेतकरी आमचा भूमिहीन झाला आहे. त्या शेतकरी युवकाला आज रस्त्यावर येण्याची वेळ आली आहे. त्या शेतकऱ्यासाठी किंवा त्या युवकासाठी आज जर नोकरी मिळत नसेल तर नोकरी त्यांनी मिळवून द्यायला पाहिजे. आणि ते जर नोकरीच्या बद्दल काही व्यवस्थापन होत नसेल तर आम्ही आज याच्यापेक्षा कोणतेही मोठे गुन्हे झाले तरी आम्ही स्वीकारायला तयार आहोत.
गावकऱ्यांचे हित जोपर्यंत धोक्यात येत आहे तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही असे उपसरपंच यासीन घारे यांनी सांगितले आहे.
आमचा जो मुद्दा होता तो स्थानिकांना त्या ठिकाणी नोकरी मिळावी की भूमिहीनांना त्या ठिकाणी नोकरी मिळावी हा एकच मुद्दा होता. आणि तशा प्रकारचा ठराव 8/5/2025 या दिवशी जी ग्रामसभा झाली या ग्रामसभेच्या ठरावाच्या अनुषंगाने हा मूक मोर्चा काढलेला होता. पण तरीसुद्धा वेगवेगळे जे फौजदारी गुन्हे दाखल आमच्यावरती झाले त्या फौजदारी गुन्हे दाखल होण्यामध्ये प्रशासनसुद्धा तितकंच जबाबदार आहे आणि याबरोबर कंपनी प्रशासन देखील जबाबदार आहे. आणि याबरोबर हे जे गुन्हे दाखल झाले ह्या गुन्हे दाखल झालेल्यावरती कोकणामधल्या एकही लोकप्रतिनिधींनी त्यावरती कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया व्यक्त केली गेली नाही. कोकणामध्ये मंत्रीही आहेत, उद्योगमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, या कुणीही याच्यावरती कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. याबद्दल मात्र आमच्या अजगणीवासियांना त्याबद्दल Khed वाटतो. आणि हा जो लढा आहे हा लढा फक्त इथेच संपलेला नाही, ही फक्त नाटकाला सुरुवात झालेली आहे, अजून नाटक बाकी आहे. आणि त्यामुळे इथून पुढचा जो लढा असणार आहे हा फक्त मूक मोर्चा झाला, पण इथून पुढे मात्र आम्ही याच प्रकारचं आम्हाला जोपर्यंत आमच्या स्थानिक युवक युवतींना नोकऱ्या त्या ठिकाणी मिळत नाही आहेत तोपर्यंत जे आंदोलन करावं लागेल, मग त्याच्यामध्ये साखळी आंदोलन असेल, बाईक रॅली असेल, जे काय असेल ते करायला किंवा रस्त्यावरती उतरायला आम्ही मागे पुढे होणार नाहीये. म्हणून आजची ही पत्रकार परिषद इथल्या असणाऱ्या प्रशासन व्यवस्थेचा निषेध म्हणून आणि कंपनी प्रशासन व्यवस्थेचा निषेध म्हणून आजची ही आम्ही ग्रामपंचायतीमध्ये ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
ग्रामपंचायत सदस्य यांनी आंदोलन हे पूर्णतः लोकशाही मार्गाने आणि अहिंसात्मक स्वरूपाचे असल्याचा पुनरुच्चार केलाय. पत्रकार परिषदेत ग्रामपंचायतीने पुढील काही दिवसात तालुका व जिल्हा स्तरावरती अधिक मोठे आंदोलन उभारण्याचा निर्णय घेतल्याचेही जाहीर करण्यात आले. कोका कोला कंपनी जाणून बुजून स्थानिक तरुणांना नोकरीतून डावलत असल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आला आहे.
मी तुषार श्रीकांत फडकले, आजगणी गावचा रहिवासी आहे. मी एक डिप्लोमा मेकॅनिकल कॅन्डिडेट आहे आणि असे माझ्यासारखे अनेक तरुण तरुणी आजगणी गावामध्ये आहेत. BSc असो, MSc असो, डिप्लोमा किंवा डिग्री असो, अशा सगळ्या प्रकारचे पात्रतेचे कॅन्डिडेट असतानासुद्धा कोकोकोलासारखी कंपनी त्यांना रोजगार किंवा मिळवण्यासाठी स्थान देत नाही आहे. तर माझं म्हणणं एवढंच आहे की जर अशा पद्धतीने स्थानिकांना जर रोजगार मिळत नसतील तर या तरुण वर्गाने आणि तरुणांनी कुठे जायचं? कारण की जर आपण पाहिलं तर आमच्या वडिलांनी MIDCला सगळ्या आपल्या शेतजमिनी दिल्या आहेत आणि त्यानंतर शेतीसाठी सुद्धा जागा राहिलेली नाही. मग तरुणांनी बेरोजगारच फिरायचं का? आणि जर आज अशी परिस्थिती असेल तर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ज्या पद्धतीचे आंदोलन करावं लागेल किंवा काय करावं लागेल, त्यासाठी तरुण तरुणी वर्ग नक्कीच त्यामध्ये सगळ्यामध्ये सहभागी होतील.
मी आजगणी गावातील एक क्वालिफाईड तरुण आहे आणि मला तुम्हाला या प्रेस कॉन्फरन्सद्वारे हे सांगायचं आहे की जे कोकोकोलासारखा मोठा प्रोजेक्ट आमच्या आजगणी गावामध्ये आला आहे, तर तिथे आमच्या आजगणी गावाचे दोन कॅन्डिडेट सिलेक्ट झाले होते, परंतु मॅनेजमेंटने त्यांना अपॉइंटमेंट देण्या अगोदर फक्त त्यांचा ॲड्रेस आजगणी काढल्याच्या नंतर त्यांना डावललं गेले. अशा पद्धतीने इथे या कंपनीचं मॅनेजमेंट चालत आहे. तर मला पुन्हा एकदा प्रशासनाला रिक्वेस्ट करायची, जर असं आजगणी म्हणून जर तुम्ही डावलत असाल तर जे ग्रामपंचायत आता पाऊल उचलेल त्याच्यामध्ये बहुसंख्येने आम्ही तरुण वर्ग पुढे असू आणि कंपनीला ज्या पद्धतीने उत्तर द्यायचे त्या पद्धतीने आम्ही उत्तर देऊ.
आता या संघटनेचे जगामध्ये 2 कोटीपेक्षा जास्त सभासद आहेत. आता ही संघटना काय करते, जसं आता आपण या आजगणी ग्रामपंचायतपुरतं बोलूया की जसं यांच्या काय मागण्या होत्या की स्थानिक भूमिपुत्रांना नोकरीमध्ये संधी मिळाली पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे. कंपनी व्यवस्था पण ऐकत नाही. मग आता काय की ह्या संघटनेचं, माझ्या संघटनेचं आणि कोको कोला कंपनीचं एक जॉईंट स्टेटमेंट आहे आणि त्या जॉईंट स्टेटमेंटप्रमाणे जगामध्ये ही कंपनी कुठल्याही त्या देशाच्या कायद्याचं उल्लंघन करत असेल तर त्या कंपनी आस्थापनाविरोधात आम्ही ती केस फाईल तिथे त्यांचं जे हेडक्वार्टर आहे, म्हणजे आता अमेरिकेमध्ये अटलांटामध्ये जे हेडक्वार्टर आहे तिथे आम्ही ती केस फाईल करू शकतो किंवा तिथे तो मुद्दा उपस्थित करू शकतो आणि त्या चर्चेद्वारे तो विषय आहे तो निकाल काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो.